हा आपले सागोलाच वर आणि यो जाय तो पार नाका रस्ता. आणि आज आपले जायचे हा केवड्याचे मंदिरात, ज्यांना तुम्हाला व्हिडिओ दाखवी. यो सागोलाच पाय हा. आता आपले पोहोचेल हा केवडीचे मंदिरा पाय ना. यो रस्त्याला आपण आला ना, एक यो रस्ता जाय, तर हे रस्त्याला जावं लागेल, आतमध्ये आहे, चला जाऊया. मित्रांनो, मंदिर तर बंद आहे. आता तुम्हाला दरवाजामधून दाखवतो. आणि हे वरती जायचा रस्ता आणि इकडे गाडी पार्किंग करायला पण मस्त आहे जागा, हे बघू शकतात. आणि समोरच इकडे ना एक असा मोठा तलाव आहे, हे तुम्हाला तलाव दाखवतो. हे बघू शकतात, हे तलाव, असं तलाव आहे एक समोरच, मंदिराच्या समोरच आहे. आणि हे मंदिर आहे. हे मंदिर आहे केवडी माताचं, हे बघू शकतात. मंदिर बंद आहे तो म्हणून थोडं दाखवतो आतमधूनच असं. हे बघू शकतात मित्रांनो. इकडे लहान मंदिर आहे, ते तुम्हाला ते दाखवलं ते, हे बघू शकतात. इकडे नारळ फोडायची जागा आहे. आणि इकडे मस्त अशी सावली, अशी झाड आहे. हे आता खालतून तुम्हाला दाखवतो हे मंदिर केवडी माताचं, हे दिसतं ते. सगळं असं लिहिलेलं आहे.
तुलसीचे झाड. इकडे हनुमान जयंती असते ते त्या दिवशी इकडे जत्रा भरते. केवडीचे मंदिर बघू शकतात, आगरमध्ये आहे. मी गाडी तिकडे पार्किंग केलेली आहे. हा गेट इथून आला आम्ही. मस्त अशी जागा आहे बसायला पण चांगली चांगली आहे. त्याला आपण केवडीच्या मंदिरात आता आलेले होते आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दाखवलेच आहे. जर व्हिडिओ आवडलाच असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्ही पण नक्की या. जय माता दी.